सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरामध्ये वजीर रेस्क्यू ठरली देवदूत. सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुराने मोहोळ, कुर्डुवाडी, करमाळा आणि माढा तालुक्यातील नागरिकांचे प्रचंड हाल होत होते. पण अशा संकटाच्या काळात कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापन टीममधील वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान लोकांसाठी खरेच देवदूत ठरले आहेत. गेल्या वीस सप्टेंबरपासून तब्बल वीस जवानांनी सोलापूर जिल्ह्यात तळ ठोकला असून पाणी भरलेल्या भागात, संपर्क तुटलेल्या रस्त्यांमध्ये आणि जीवघेण्या परिस्थितीत उतरून त्यांनी नागरिकांना मदत करण्याचे धाडस दाखवले आहे. आतापर्यंत या जवानांनी अठ्ठ्याण्णव नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. यात लहान मुले, वृद्ध महिला तसेच आजारी रुग्णांचाही समावेश आहे. धोक्याचा विचार न करता हे जवान जीव धोक्यात घालून लोकांचे जीव वाचवत आहेत. फक्त सुरक्षित स्थळी पोहोचवणे एवढेच नव्हे, तर पूरग्रस्तांना मानसिक धीर देणे, अन्न व पाण्याची सोय करून देणे तसेच तातडीने उपचार मिळवून देणे या सर्व जबाबदाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान मनापासून पार पाडत आहेत. या शौर्यपूर्ण सेवेमुळे पूरग्रस्त नागरिकांचा आत्मविश्वास वाढला असून अनेकांनी त्यांना खरे हिरो म्हटले आहे. या मोहिमेत रऊफ पटेल, दशरथ चिखलगार, शिवा सोनार यांच्यासह तब्बल वीस जवानांनी अतुलनीय धाडस दाखवले आहे. वजीर रेस्क्यू फोर्सच्या या जवानांचे मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या या कार्यामुळे आज शेकडो कुटुंबांना सुरक्षित श्वास घेता आला आहे.
नमस्कार. मी आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर यांच्या आदेशानुसार सोलापूरमध्ये आलेल्या महापुरात गेले दोन दिवस झाले मोहोळ, माळ, करमाळा, कुर्डुवाडी ह्या तालुक्यातील आलेल्या महापुरात जवळपास ऐंशी एक लोकांना आम्ही जीवदान दिलेलं आहे. हे करत असताना आपत्ती व्यवस्थापनाचा अनुभव घेऊन ज्या गोष्टी आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात ज्या लोकांना रेस्क्यू करतो त्याच्या विपरीत इथं पाण्याला परवा, पाण्याला वेग हे दृष्टिकोनाचं भान ठेवून लोकांना रेस्क्यू करण्यात आम्हाला अडथळे भरपूर आले. तरीसुद्धा आमचा अनुभव व इथं आलेले पूर, पहिल्यांदा आलेला पूर ह्या माध्यमातून लोकांचे रेस्क्यू करण्यात आम्हाला सोपं गेलेलं आहे. ह्या हे करत असताना सोलापूर आपत्ती व्यवस्थापन व कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापन ह्यांचा यो मोलाचा वाटा आम्हाला ह्या स्कीमला लागलेला आहे. राहण्याची सोय, खाण्याची सोय हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला इथं करून देण्यात आलेली आहे. आता आजपर्यंत जवळपास एक अठ्ठ्याण्णव लोकांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे. आज पाणी उतरलेलं आहे. पुढची दिशा कलेक्टर साहेब ठरवतील, त्याच्यावर आपण पुढचे रेस्क्यूचं काम ठरवणार आहे. धन्यवाद.